नाव सांगता ओळख करून द्या.
सर, मी मुक्काम पोस्ट कचरेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथून आलेलो आहे. माझं दहावीपर्यंत शिक्षण गावातच झालं. त्या ठिकाणी दहावीला मला पंच्याऐंशी टक्के गुण मिळाले. त्यानंतर अकरा बारावी शिक्षण model multipurpose high school and junior college Malinagar या ठिकाणाहून पूर्ण झालं. त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले. त्यानंतर पदवीचं शिक्षण Ratnagiri college of agriculture Akluj या ठिकाणाहून पूर्ण झालं. त्र्याहत्तर टक्के मार्क मिळाले. सध्या मी एका अ, अभ्यासिकेमध्ये कोऑर्डिनेटर म्हणून जॉब करतो व त्यासोबत एम पी एस सीचा अभ्यास करतो आणि माझ्या घरात मी आणि माझी आई दोघेजण असतो.
मग तुम्ही सोळा साली काय ग्रॅज्युएट झालात, पण त्यानंतर काय केलं मग?
हो सर. सर, घरच्या कौटुंबिक आणि सगळ्या जबाबदारी माझ्यावर होत्या, त्यामुळं पूर्ण वेळ अभ्यास करत नव्हतो. दोन हजार वीसपासून मी पूर्ण वेळ अभ्यास करायला चालू केलं.
नाही, मग सोळा ते वीस काय केलं?
घरची काम होती सर मला, म्हणजे वडिलांचा आजारपण, वडिलांचं निधन झालं. त्याच्यानंतर मग एक वर्षानंतर बहिणीचं लग्न करायचं असतं, त्या सगळ्या जबाबदाऱ्या, पूर्ण अभ्यास होत नव्हता. पूर्ण वेळ अभ्यास दोन हजार वीस साली चालू झाला.
गावाकडे काय शेती वगैरे?
दोन एकर शेती आहे माझ्याकडे.
काय पिकवता?
सर, कोरडवाहू शेती आहे. सध्या आता ज्वारीचं पीक होतं, ते निघालेलं आहे.
कोरडवाहू, पाणी नाही आहे.
पाणी नाही सर.
फक्त ज्वारी घेता?
अं, पण खरीपा खरीपाला पाऊस पडल्यानंतर परत बाजरीचं किंवा परत अं, खरीपाची ज्वारी पण घेतो. पण सध्या काही नाही, आता सध्या नांगरून ठेवलं आहे.
कुठलं बियाणं वापरता ज्वारीचं?
ज्वारीला मालदांडी पस्तीस वन फेमस आहे आमच्याकडे.
पस्तीस वन मालदांडी.
मालदांडी पस्तीस.
किती उतारा पडतो?
तर त्याचा उतारा सध्या एकरी दहा ते बारा क्विंटल पडलेला आहे सर आता.
कडबा किती निघतो एका एकरात?
कडबा हजार ते बाराशे पेंडी कडबा निघतो.
भाव काय सध्या ज्वारीला?
सध्या आता तीन हजार एम एस पी आहे, बत्तीसशे रुपये एम एस पी आहे. पण शाळू म्हणजे आत्ताची ज्वारी बाजारात आल्यामुळे थोडासा भाव कमी झालेला आहे, पंचवीसशेपर्यंत मिळते सध्या.
अच्छा. फर्स्ट अटेम्प्ट आहे का तुमचा?
इंटरव्ह्यूसाठी फर्स्ट आहे, मेन्स दिलेले आहे तीन वेळेस.
इंटरव्ह्यूला फर्स्ट आहे.
इंटरव्ह्यू फर्स्ट आहे.
पूर्वी काय मग फिजिकलमध्ये कमी पडले होते का?
नाही, इन बावीस आणि तेवीसचे मेन्स झाले, अजून त्याचा ग्राउंड झालं नाही पी एस आयची.
अच्छा. बरं. पी एस आयच का व्हायचं?
सर, पी एस आय म्हणजे मला नऊ ते अकरा जॉब करायला आवडत नाही. मला असं लोकांमध्ये राहून, फील्डवर राहून काम करायला आवडतं.
हं.
तसंच माझ्यामध्ये ज्या क्षमता आहेत त्याचा पोलीस प्रशासनाचा उपयोग व्हावा, त्याबरोबर समाजातील गुन्हेगारी कमी व्हावी आणि मला व माझ्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य लाभावं, यासाठी मला पी एस आय व्हायचं.
छंद काय तुमचे?
सर, मला पोवाडे ऐकायला आवडतात, परत पेट्रिऑटिक सॉन्ग ऐकायला आवडतात.
कुठलं पेट्रोटिक सॉन्ग चांगलं आहे देशातलं सांगा बरं.
चांगलं म्हणजे मला आवडलेलं सांगतो
तुम्हाला आवडलेलं सांगा.
सर, तेरी मिट्टी में मिल जावा हे गाणं मला खूप आवडतं.
लता मंगेशकरचं एक आहे का आवड, काय माहिती आहे का त्या गाण्याचं नाव?
लता मंगेशकर यांचं ए वतन ए वतन एक गाणं आहे.
है मेरे वतन.
ए मेरे वतन के, सॉरी सर, ए मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पानी.
ठीक आहे. हे पॅट्रिऑटिझम तुमच्या अंगात निर्माण व्हायला काय, कशा कधीपासून निर्माण झालं पॅट्रिऑटिझम?
सर, असं स्पेसिफिक सांगता येणार नाही, पण पहिल्यापासून मला आवडत त्याची आणि मी ऐकत गेलो, अजून आवड निर्माण होत गेली असं.
N C C N S S काय होतं का?
अं, नाही sir, N C C N C
महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीबद्दल तुमचं काय मत आहे?
sir N C R बीचा रिपोर्ट जर बघितला तर महाराष्ट्रात गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे सध्या. अं, त्याच्यावर म्हणजे याला दोन कारण आहेत. एक तर गुन्ह्यांची नोंद जास्त होती, त्यामुळे पण गुन्हेगारी वाढलेलं प्रमाण दिसतं, किंवा दुसरा दुसरी बाजू असं आहे की अं, गुन्हेगारांचं प्रमाण पण थोडं वाढलेलं आहे, ही एक दुसरी बाजू आहे.
का वाढलं असेल, का वाटतं तुम्हाला?
सर, सगळ्यात मुख्य कारण म्हणजे बेरोजगारी आहे, लोकसंख्या वाढ आहे, यातून हे गुन्हे परत वाढत जातात.
का उपाय याच्यावर आणि
सर, याच्यावर प्रमुख उपाय म्हणजे लोकसंख्या नियंत्रण असली पाहिजे, लोकांना रोजगार भेटला पाहिजे आणि मग त्यानंतर गुन्हेगारांचं जर अ, हे असं समुपदेशन केलं पाहिजे, गुन्ह्याचं कायद्याबद्दल समाजामध्ये अ, सगळी माहिती पोचली पाहिजे, या पद्धतीने केलं चालेल.
स्मार्ट पोलिसिंग काय समजतं तुम्हाला?
सर, स्मार्ट पोलिसिंग ही संज्ञा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणपन्नासाव्या वार्षिक परिषदेत मांडली. त्याच्यामध्ये स्मार्ट यातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितला. त्यानुसार स्मार्ट म्हणजे त्यातलं S for sensitive, M for mobile and mobile, R for responsible and reliable, A for accountable and T for technosavvy.
ही एकोणपन्नास जी झाली होती ऑर्गनायझेशन, कुठं झाली होती?
नवी दिल्ली येथे झाली सर.
गुप्तचर संघटनाची काय माहिती आहे का?
हो सर, भारतीय गुप्तचर संघटना रॉ आहे आणि देशांतर्गतसाठी आय बी आहे.
लॉंग फॉर्म आहेत त्यांच्या माहिती?
R A means R A means Research and Analysis Wing, I B means Intelligence Bureau.
आपल्या शत्रू राष्ट्राचे माहिती आहे?
सर, आप
पाकिस्तानची माहिती आहे का?
पाकि पाकिस्तानची गुप्तचर संघटना I S I.
गुप्तचर संघटना पाकिस्तानची, त्याचा लॉंग फॉर्म?
सॉरी सर, वाचले पण आठवत नाही.
ठीक आहे, Inter services intelligence.
Inter service. Thank you sir.
महिलाविषयक कायद्याबद्दल काय सांगता येईल?
हो सर, महिलाविषयक कायद्यांची अ, सध्या भारतात भरपूर कायदे आहेत. त्याच्यामध्ये हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, कौटुंबिक हिंसाचारापासून प्रतिबंध कायदा दोन हजार पाचचा आहे. त्यासोबत I P C C R P सीमध्ये पण महिलांसंदर्भात तरतुदी आहेत.
महिलाविषयक जे गुन्हे दाखल होतात ते साधारण कुठल्या सेक्शन खाली होतात?
I P C चारशे अठ्ठ्याण्णव ए कोट म्हणजे जर क्रूर वागणूक ह्याखाली जास्तीत जास्त गुन्हे दाखल होतात.
अजून?
त्यासोबत हुंडाबळीचा गुन्हे दाखल होतात.
अजून?
विनयभंगाचे, बलात्काराचे हेही गुन्हे दाखल होतात.
मर्डर पण होऊ शकतो ना?
हो सर.
विशाखा प्रकरण काय आहे माहिती आहे?
सर, विशाखा प्रकरण हे राजस्थानमधले प्रकरण आहे. महिलांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार जे होत होते त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भात गायडन्स दिले, गाईडलाईन दिलेले आहेत की त्यांच्यावरचं ते कामाच्या ठिकाणी गुन्हे हे प्रमाण कमी व्हावं, अत्याचाराचं प्रमाण कमी व्हावं यासाठीच.
दंड व न्याय यात काय फरक असतो?
दंड न्याय.
नाही का, आधी भारतीय दंड संहिता होती ना, आता न्यायसंहिता केली.
Yes sir. सर, या संदर्भात असं सांगितलं जातं की हे वसाहतवादी कायदे होते, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था जास्त महत्त्वाची होती, पण आता लोकांचं कल्याण जास्त महत्त्वाचं आहे, त्यासाठी न्याय हा शब्द वापरला गेला आहे सध्या.
दंड म्हणजे दंडात्मक, ती ब्रिटिश मेंटॅलिटी होती.
दंडात्मक. Yes sir. येस
कुठला पोवाडा आवडतो तुमचा?
सर, मला शिव शिवाजी महाराजांच्या याच्यावर सर्व पोवाडे आवडतात. त्यातला स्पेसिफिक म्हणतं तर प्रतापगडचा पोवाडा खूप आवडतो.
कोणी तो गाजला होता मुळात?
सर, शाहीर शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांनी गायलेला खूप आवडतो.
ओके. आता आधुनिक काळात कोणावर पोवाडे रचायचे?
आधुनिक काळात शाहीर आहेत ना सर, शाहीर स्वप्नील डुंबरे, शाहीर शाहीर
ते पण रचायचे कोणावर?
रचायचे कोणावर सर, जे समाजासाठी चांगलं कार्य करतात त्यांच्यावर, म्हणजे जे विद्वान लोक आहेत त्यांच्यावर रचले जातात, जे शूरवीर आहेत त्यांच्यावर रचले जात जाऊ शकतात.
असे काय उदाहरण आहेत?
हो सर, महाराष्ट्रामध्ये आपले अण्णा हजारे साहेब, माननीय अण्णा हजारे यांच्यावर सुद्धा त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. म्हणजे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यापासून सामाजिक कार्यापर्यंत सुद्धा खूप छान पोवाडे रचले जाऊ शकतात.
तुमचं
आपल्या जगामध्ये गेल्या वर्षी आपल्या भारताने एक यशस्वी मोहीम राबवली इस्रोने, त्याबद्दल काय माहिती आहे?
Yes sir. हो सर, ते भारताचं चंद्रयान मिशन होतं. भारत दक्षिण ध्रुवावर यान लँड करणारा भारत हा जगातील पहिला देश आहे त्या संदर्भात.
त्याचे इस्रोचे प्रमुख कोण होते ते?
सर, त्यावेळी एस सोमनाथ हे इस्रोचे प्रमुख होते.
प्लान बी काय तुमचं?
सर, प्लान बी म्हणजे मी तयारी एम पी एस सीच करणार आहे, पण समजा जर काय चुकून अयशस्वी झालो तर मी ॲग्रिकल्चर झालेलो आहे, त्यामुळे खताचे लायसन काढून खताचं दुकान टाकण्याचा प्लॅन बी आहे. Yes sir.
ते काय?
आपल्या फर्टिलायझरमध्ये भरपूर लो- शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो, बोगस खतं विकली जातात
हो सर.
आणि तो बिझनेस तुम्ही करायचा म्हणताय.
सर, हे सर्रास होतं असं नाही, काही लोक काही जर ठिकाणी होतही असेल, पण त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि मी त्या प्रकारे करणार नाही हे हे नक्की.
ठीक.
ऑर्गॅनिक फर्टिलायझर काय असतं?
सर, ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणजे ज्याच्यामध्ये सेंद्रिय द्रव्यांचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे वनस्पती आणि प्राणी यां हे कुजलेल्या अवस्थेत जाऊन त्यांच्यापासून जे निर्माण होतं त्याला ऑर्गॅनिक फर्टिलायझर असं म्हणतात.
ते स्वस्त आहेत की महाग आहेत?
ऑर्गॅनिक स्वस्त आहेत सर, म्हणजे काही जास्त महाग आहेत, काही मा मापात आहेत.
मग
म्हणजे आपण जर शेणखत जर बघितलं तर ते स्वस्तात मिळू शकतं, पण बाकीचे जे ह्युमस वगैरे बघितलं तर थोडं जास्त महाग पडतं अशा पद्धतीने.
ओके. नॅचरल फार्मिंग काय असतं?
सर, नॅचरल फार्मिंग म्हणजे शेतात शेतावर जे सोर्स उपलब्ध आहेत त्यांचा वापर करून शेती करायची, बाहेरचे एक्सटर्नल सोर्स वापरायचे नाहीत.
शक्य कधी?
काही प्रमाणात शक्य आहे, पण पूर्णतः यशस्वी असं म्हणता येणार नाही सर.
अच्छा.
हे जे अं, गांडुळाची शेती आहे ती सक्सेसफुल आहे का?
सर, गांडुळाच्या शेतीमध्ये जे गांडूळ खत खताचा वापर गांडूळ खताचा वापर केला तर ते खूप फायदेशीर आहे, परंतु ते आपल्याकडे तेवढ्या प्रमाणात प्रसार झालेला नाही, त्यामुळे सर ते यशस्वी झाले असं म्हणता येणार नाही, कारण आपल्याकडे त्याचा प्रसार नाही झाला.
आंब्याच्या जाती कुठल्या आहेत? तुम्ही ॲग्रिकल्चर आहे म्हणून विचारतो.
Yes sir. आंब्याच्या
आणि आपल्या देशातलं फेमस कुठला मँगो एक्सपोर्ट केला जातो?
हो सर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग कोकणचा हापूस हा आंबा एक्सपोर्ट केला जातो. त्यासोबत पायरी, दोनच आठवते सध्या.
रत्नागिरी आणि देवगड.
देव.
तुम्ही अं, तुमच्याकडे दोन एकर शेती आहे, बरोबर?
हो सर.
आणि तुम्ही ॲग्रिकल्चर झालेला आहात, मग त्या अनुषंगाने आधुनिक शेती तुम्हाला जरी पाणी कमी असलं तर काय करावं असं डोक्यात विचार येत नाही का?
हो सर.
सिंचनावर, ठिबक सिंचनवर?
सर, ठिबक सिंचन एकही पाणी नाही, पूर्णपणे कोरडवाहू शेती आहे.
पूर्ण शंभर टक्के कोरडवाहू.
हो, शंभर टक्के कोरडवाहू शेती आहे.
ठिबक सिंचनवर ऊस घेणं शक्य आहे का?
हो सर, सोलापुरात त्याच्या त्याच्यामुळे तर सगळ्यात जास्त प्रमाणात ऊस उत्पादन होतं आणि सगळ्यात जास्त साखर कारखाने आहेत ते ठिबक सिंचन आणि पाण्याचा योग्य वापर केल्यामुळे.
मग अ, ऊसाला जास्त पाणी लागतं म्हणतात, ही ब्रीदवाक्य आहे, खरं आहे का खोटं आहे?
ऊसाला जास्त पाणी लागतं, पण ते ठिबक सिंचनाच्या माध्यमातून कंट्रोलेबल अवस्थेत आपण दिलं तरी खूप चांगलं उत्पादन निघतं sir.
Thank you.
Sir, thank you.
Thank you.
Thank you sir.
Bus bus.
दोन मिनिटं बस.